बातमीपत्रात पुन्हा आपलं स्वागत. मी तात्यासाहेब मोरे. आता पाहूया सविस्तर वृत्त. Kolhapur जिल्हा परिषदेचे सदस्य राहूल आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याचा निर्णय आज पत्रकार परिषदेत जाहीर केला. केवळ गैरसमज आणि अनावधानानं घेतलेला हा निर्णय मागं घेत खासदार राजू शेट्टी यांना पाठिंबा देणार असल्याचं आज काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे आणि राहूल आवाडे यांनी जाहीर केलं. त्यामुळे राहूल आवाडे यांचं बंड अवघ्या चोवीस तासात थंड झाल्याचं दिसून येतंय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी गुरुवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस महाआघाडीनं शेट्टी यांना पाठिंबाही जाहीर केलाय. मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे गैरहजर होते, तर त्यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे सदस्य राहूल आवाडे यांनी याच मतदारसंघातून उमेदवारी अर्ज नेल्यामुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. या पार्श्वभूमीवर आज प्रकाश आवाडे आणि राहूल आवाडे यांनी घाई गडबडीनं पत्रकार परिषद घेऊन या घटनेचा खुलासा केला. सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहावी यासाठी पक्षश्रेष्ठींकडे चर्चा करण्यासाठी आपण गेलो होतो, त्यामुळे खासदार शेट्टी यांना आपण त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना हजर राहू शकत नाही अशी कल्पना दिली होती, असा खुलासा प्रकाश आवाडे यांनी केला. तसंच आघाडीचे हातकणंगलेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी आवाडे गटाला विश्वासात घेतलं नसल्याच्या आणि यापूर्वी त्यांच्याकडून आवाडे घराण्याचा झालेला अपमान यामुळे आपण निवडणुकीला उभं राहण्याची तयारी सुरू केली होती. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा सुद्धा हाच आग्रह होता, पण खासदार शेट्टी यांनी गुरुवारी मध्यरात्री आवाडे कुटुंबातील सर्व सदस्यांचे गैरसमज दूर केल्यामुळे आपण सुद्धा निर्णय मागे घेतलाय असा खुलासा आवाडे पितापुत्रांनी केलाय.
रात्री खासदार आले होते त्यावेळी आणखी एक दोन चार विषय जे चर्चा होणं आवश्यक होते त्या सगळ्याची स्पष्टता आणि चर्चा झालेली आहेत. त्यामुळं आता निवडणूक लढवायच्या संबंधीचा प्रश्न राहणार नाही.
की एक तारखेला फॉर्म भरायचा हा निर्णय घेतलेला, परंतु तो जो निर्णय होता तो काँग्रेसच्या हितासाठी या ठिकाणी होता आणि तो निर्णय घेत असताना काही युवक कार्यकर्ते आमच्या असणारे आवाडे समर्थक जे होते त्यांच्या त्या भावना होत्या, परंतु जे त्यांच्या भावना ज्या दुखावल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्यामुळं या गोष्टी परत एकदा राजू शेट्टी साहेबांच्या पाठीमागं राहून जो काय महाआघाडीचा जो निर्णय देश पातळीवरचा किंबहुना राज्य पातळीवरचा जो झाला आहे त्या पद्धतीनं येणाऱ्या सतराव्या लोकसभेच्या जे आमचे उमेदवार या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत त्या पद्धतीनं राजू शेट्टींच्या पाठीमागं राहायचा आमचा निर्णय या ठिकाणी झाला आहे.
आवाडे कुटुंबियांसह सर्व काँग्रेस पक्ष खासदार शेट्टी यांच्या सोबतच या निवडणुकीत राहणार आहे अशी घोषणाही प्रकाश आवाडे यांनी केली आहे.